या धनुष्यबाणाची बटन दाबली की थेट शिर्डी मतदारसंघ मोदीजींच्या चारशे पारच्या रांगेत जाऊन बसणार आहे. देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक मोठी आघाडी तयार झाली आहे, महायुती तयार झाली आहे. आपल्या महायुतीचं इंजिन मोदीजी आहेत, त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही. ठप्प झालेलं इंजिन हे त्या ठिकाणी आहे. एकदा जोरदार नारा देऊ, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्रीरामांवर कोणाकोणाची श्रद्धा आहे हात वर करा. मग प्रभू श्रीरामांच्या हाती काय आहे? काय आहे? काय आहे? आणि लोखंडेंच्या हाती काय आहे? लोखंडेंच्या हाती काय आहे? आणि आता या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हाती काय आहे? काय आहे? मग लोखंडेंना मत दिलं म्हणजे ते कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोण प्रधानमंत्री करायचंय? कोण विकास करू शकतं? कोण देशाला पुढे नेऊ शकतं? कोणाला चारशे पार न्यायचंय? मोदीजींना न्यायचं आहे. मग या ठिकाणी महिलांचा जास्त समर्थन मोदीजींना आहे. प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण शिर्डीच्या लोकांना या ठिकाणी मतदारसंघामध्ये मिळालाय. या धनुष्यबाणाची बटन दाबली की थेट शिर्डी मतदारसंघ मोदीजींच्या चारशे पारच्या रांगेत जाऊन बसणार आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक मोठी आघाडी तयार झाली आहे, महायुती तयार झाली आहे. आपल्या महायुतीचं इंजिन मोदीजी आहेत, पॉवरफुल इंजिन आहे. त्या महायुतीला वेगवेगळ्या बोग्या लागल्या आहेत. आमचे एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना आहे, अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आमची रिपाई आहे, आमची मनसे आहे, आमची रासप आहे, आमची रयत क्रांती आहे. वेगवेगळे पक्ष या ठिकाणी बोगीच्या रूपानं आपल्या या इंजिन सोबत आहेत. आणि ही ट्रेन कशी आहे? ही विकासाची ट्रेन आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त, सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये जागा आहे, कारण मोदीजीचा नारा आहे सबका साथ सबका विकास. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींची ट्रेन निघते आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी दुसरी ट्रेन कशी आहे? ती राहुल गांधींची आहे. त्या ट्रेनला डब्बेच नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, इकडे आमचे पवार साहेब म्हणतात तुम्ही इंजिन नाही आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. यांच्याकडे डब्बे नाहीच, केवळ इंजिनच आहे. मला सांगा, इंजिनमध्ये ड्रायव्हर सोडून कोणाला बसायला जागा असते का? सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकतो का? हे असे इंजिन आहे. यांच्या राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी, राहुलजी आणि प्रियंकाला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये तुम्हाला जागा नाही, शिंदे साहेबांनाही जागा नाही, फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये अजितदादांना जागा नाही आहे, फक्त सुप्रियाताईंना जागा आहे. त्यामुळे हे इंजिनही कसे आहेत? एक जण त्या ठिकाणी राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतो, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही. ठप्प झालेलं इंजिन हे त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला विनंती करतो, धनुष्य बाणाची बटन दाबल्याबरोबर आमच्या सदाभाऊ लोखंडेचा डब्बा देखील मोदीजींच्या इंजिनला जोडला जाईल आणि अख्खी शिर्डी त्या डब्यात बसून विकासाच्या वाटेवर निघेल. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आपल्या विखे पाटील साहेबांनी सांगितलं, महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि देशातल्या मोदीजींच्या सरकारने कशा प्रकारे विकास केलाय आपण सगळ्यांनी बघितलाय. निळवंडेचं पाणी जात असताना त्या ठिकाणी जल्लोष करणारे शेतकरी आम्ही बघितले. माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेला प्रोजेक्ट, पण तो पूर्ण करण्याकरता महायुती आणि मोदीजी यावे लागले, एवढा काळ त्याच्यामध्ये गेला बंधू भगिनींनो. आणि आज मी तुम्हाला सांगतो, माननीय मोदीजी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये केवळ नगर जिल्हाच नाही, या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातले जेवढे सिंचनाचे प्रकल्प आहेत ते आम्ही पूर्ण करतो आहे. आणि एवढंच नाही तर हा जो अधूनमधून वाद तयार होतो मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, हा सगळा वाद संपवण्याकरता त्या ठिकाणी वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचं काम देखील हीच सरकार या ठिकाणी करणार आहे. आणि आमच्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम आम्ही करणार आहोत, कारण आमच्या पाठीशी माननीय मोदीजी आहेत.
आज मोदीजींनी आपण बघितलं, गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे त्यांना पक्कं घर दिलं. गेल्या दहा वर्षामध्ये पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं. पन्नास कोटी लोक ज्या घरच्या माय माऊली चुलीवर स्वयंपाक करायच्या त्यांना गॅस सिलेंडर दिलं. साठ कोटी लोक जिथे माय माऊली हंडा घेऊन नदीवर जायच्या, विहिरीवर जायच्या, त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी दिलं. पंचावन्न कोटी लोक यांना पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला. पन्नास कोटीच्या वर आमच्या तरुणाईला या ठिकाणी मुद्राचं लोन दिलं. दहा लाखापर्यंतचं लोन, कुठलंही तारण नाही, त्याला कुठलंही गॅरंटर नाही. आणि याच्यामध्ये एकतीस कोटी आमच्या माय माऊली भगिनी आहेत की ज्यांना पायावर उभं करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पायावर उभा राहतो, पण एक महिला पायावर उभी राहते तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून ऐंशी लाख बचत गटाच्या माध्यमातून आठ लाख कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी महिलांच्या अधिकारितेकरता दिले. आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो मंचावरच्या आमच्या सगळ्या नेत्यांना, आता आपल्या मंचावर महिला कमी दिसतायत, पण मोदीजींनी आता ही सोय ठेवली नाही. दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच रिकामा करावा लागेल आणि आमच्या माय माऊलींना बसावं लागेल, कारण दोन हजार सव्वीस नंतर विधानसभेतही तेहतीस टक्के महिला आमदार होणार आणि लोकसभेत तेहतीस टक्के महिला खासदार होणार. हे किमया देखील माननीय मोदीजींनी करून दाखवली. आज आपल्या सिनियर सिटीजन्स करता त्या ठिकाणी मोदीजींनी सत्तर वर्षाचा वरचा असेल सर्व उपचार मोफत, या ठिकाणी वयोश्री योजनेच्या अंतर्गत कानाची मशीन पाहिजे मोफत, कवळी पाहिजे मोफत, स्टिक पाहिजे मोफत, चष्मा पाहिजे मोफत, कमोड पाहिजे मोफत, सर्व प्रकारच्या वस्तू सिनियर सिटीजनला ज्या पाहिजेत त्या मोफत देण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि आज आपण पाहू शकतो दिव्यांगांना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात नवीन प्रकारचे पाय असतील, हात असतील, हे त्या ठिकाणी दिले. जे दिव्यांग चालू शकत नव्हते आज मोटरसायकलला किक मारून मोटरसायकल चालवण्याचं काम ते करतात. अशा प्रकारे समाजातल्या गरिबांना, प्रत्येक व्यक्तीला मोदीजींनी साथ दिली. ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं आणि सांगितलं पुढचे पाच वर्ष देखील मोफत रेशन या ठिकाणी देण्यात येईल. आणि बंधू भगिनींनो, तुम्हाला मी आठवण करून देतो, जास्त दूरचा काळ नाही आहे, दोन वर्षापूर्वीचा काळ तुम्ही आठवा, कोविडचा काळ तुम्ही आठवा, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाच्या घरी जाण्याची देखील चोरी होती, मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो अशी अवस्था होती. आणि जग म्हणायचं एकशे चाळीस कोटीचा भारत, कमीत कमी पंचवीस तीस कोटी लोक तरी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. अशा काळामध्ये माननीय मोदीजींनी याच भारतामध्ये भारतीय बनावटीची लस तयार केली, एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा ती लस दिली आणि आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. मोदीजी नसते तर आपले आप्त, स्वकीय, परिवारजन किती लोक आपल्यातनं निघून गेले असते. मग अशा मोदीजींना आशीर्वाद देण्याची वेळ ही नाही तर कुठली, हा माझा तुम्हाला सवाल आहे. मला सांगा, एकाला तरी एक रुपया इंजेक्शन करता, लसी करता मोदीजींनी मागितला का? सांगा, कोणीतरी एक रुपया दिला का? सांगा हात वर करून, कोणीतरी एक रुपया दिला का? नाही दिला, कोणी एक रुपया दिला नाही, पण तुमच्यापर्यंत लस पोचली. एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत ही लस पोचवून माननीय मोदीजींनी प्रत्येकाला जगवण्याचं काम हे या ठिकाणी केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत ते केवळ आणि केवळ मोदीजींमुळे, मोदीजींच्या माध्यमातून ही लस आपल्याला मिळाली आणि म्हणून आपण या ठिकाणी जिवंत आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज याचं उतराई होण्याची वेळ आली.